पत्रकार सिद्धार्थ त्यांना विनंती आहे साहेबांना की अंधारातल्या उजेडात आणणं हे लय महत्त्वाचं आहे, पण ते अंधारातल्या उजेडात आणणारे बाबासाहेबासारखं एक त्यांचं नाव आहे आणि एक त्यांची कीर्त आहे.
आज रोजी दिग्रस कराळे येथे खेड्यापाड्यामध्ये जाऊन फुले शाहू आंबेडकरी विचार शाहिरीच्या तथा गीताच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर खेडोपाडी आपल्या भारदस्त वाणीने गीताच्या माध्यमातून समाज प्रबोधन करतात असे अमरावतीचे शाहीर भाऊराव रामाजी सोळंके, राहणार भानखेडा, पोस्ट भानखेडा, जिल्हा अमरावती, हे डिग्रसमध्ये आपल्या वाणीतून बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, बुद्धांचे विचार, फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा गीताच्या माध्यमातून देण्यासाठी आले असता मी शाहीर सिद्धार्थ नामदेव कुऱ्हे, शाहीर शशीराव कुऱ्हे यांनी आम्ही दोघांनी ह्या कलाकाराचं कौतुक म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांचा उचित असा आम्ही सन्मान केलेला आहे. आणि ते जे गाणे आपल्या समाज प्रबोधनासाठी गातात अशी अद्भुत वाणी त्यांच्या त्यांना लाभलेली आहे. कसल्याही प्रकारचा मोह किंवा समाजाकडून काही पैसे दान एवढेच द्या तेवढेच द्या असं म्हणण्याचं त्यांनी कुठल्याही अपेक्षा न ठेवता समाज प्रबोधन करण्या करतात. असे हर हुन्नरी मातीतला कलाकार समाजाची सेवा करतो, पण अशा गायकाला शासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत मिळालेली नाही, पगार मिळाली नाही किंवा कुठल्याही प्रकारचा सन्मान मान सन्मान शासनाकडून मिळालेला नाही. तो मान सन्मान ह्या मातीतल्या खऱ्या गायकाला आणि मिळवून देण्याचा प्रयत्न समाज माध्यमाने, समाजाने आणि मीडिया माध्यमाने, पत्रकारांनी आणि उपासक उपासिकांनी करावा आणि ह्या गायकाला ह्या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचं काम आपण सर्वांनी करावं हीच विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. आणि आपल्या गीताच्या माध्यमातून आता मी विनंती करतो की त्यांनी ह्या ठिकाणी एक गीत सादर करावं.
तसेच भाऊरावजी सोळंके हे गीताचे बोल आहे की गरिबाची पोर माझी झाली कलर. आ आ आ भीमाच्या शिकवणीला, भीमाच्या शिकवणीला सुधारलं माझं घर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीला सुधारलं माझं घर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. उपाशी राहुली आम्ही दिवस काढला, उपाशी राहुली. आम्ही दिवस काढलं, पोराला वेळीवर शाळेत धाडलं. रोज लाकडाची मोई वायाच्या डोईवर, रोज लाकडाची मोई वायाच्या डोईवर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भुकायचं माझं पोट लागायचं पाठीला, बांधुली पैसा पैसा ठेवायच्या गाठीला. त्या रमाबाईचं कर्तव्य तसे होते. बांधुली पैसा पैसा ठेवायच्या गाठीला, दरवड होत तिला बनवूला हिच्या धरू. हिच्यामध्ये असं आहे, काहीतरी काहीतरी मान्यता मिळाली पाहिजे, आमदार खासदार अशी काहीतरी मिळाली पाहिजे मनुष्याने हे प्रश्न आहे. दरवड होत तिला बनवून इच्छा धरू, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. धन्याला दिलाला तसे वचन पाळलं, पोरांच्यासाठी माझं जीवन जाळलं. बाबासाहेब परदेशात होते, रमाबाई होती घरी. जर माहिती केलं मुलांचं, मालक येतील मालकाचं शिक्षण होणार नाही मनुष्यानी. माहिती नाही केलं मुलांचं बाबासाहेबाला रमाबाईनं. धन्याला दिलाला तसे वचन पाळलं, पोरांच्यासाठी माझं जीवन जाळलं. लढून आसवानी बिजाईचा पदर, लढून आसवानी बिजाईचा पदर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. कामाच्या वाटीने आम्ही चाललो म्हणून, दिलीवरून पोरगी माझी आली कलेक्टर करवून. त्या इश्लोबाच्या कष्टाची राखली कदर, त्या इश्लोबाच्या कष्टाची ठेवली कदर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवलीला सुधारलं माझं घर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर.